नमस्कार मित्रांनो, महालक्ष्मी मेडिकल चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे आणि आजचं प्रॉडक्ट आहे मल्टीस्टार. मल्टीस्टार म्हणजे सर्व विटॅमिन्स आणि सर्व मिनरल्स. विटॅमिन्स आणि मिनरल्स युक्त हे मल्टीस्टार आपल्या जनावराला निरोगी व सदृष्ट बनवते. महालक्ष्मी मेडिकल चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा अशी सर्व औषधांची माहिती. आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे की रोज एक औषधाची माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची आणि तुम्हाला द्यायची. तुम्ही पण साथ द्यायची आहे आणि माहिती संपूर्ण ऐकून समजून घ्यायची आहे. आता बघूया मल्टीस्टार पासून होणारा उपाय, उपयोग आणि फायदा जाणून घेऊया. एक, मल्टीस्टार तुमच्या जनावराची भूक वाढवते आणि भूक वाढल्यानंतर वजन वाढवायचं काम करते. दोन, जनावर विटॅमिन कमतरतेमुळे सारखे आजारी पडते, तर सारखे आजारी पडू नाही म्हणून आपण मल्टीस्टार सुरू केलं पाहिजे आणि सारखे आजारी पडणार नाही. तीन, जर तुमचे जनावर दुधाचे असेल तर कास म्हणजे की थनाची संपूर्ण तक्रार दूर करणे आणि इम्युनिटी पॉवर वाढवते आपल्या थनामधली, म्हणजे की दूध वाढेल. चार, दुधाच्या जनावरांमध्ये जनावराच्या दुधाचे प्रमाण वाढवण्याचे काम करते हे मल्टीस्टार, म्हणजे की दूध वाढवते, दुधामधील फॅटचे प्रमाण पण वाढवते. पाच, मल्टीस्टार दिल्यानंतर जनावराची त्वचा चांगल्या प्रतीची दिसेल आणि अंगावरती चकाकी दिसेल. सहा, मल्टीस्टार जनावराला व्यायल्यानंतर न दिले तरी चालते, कारण व्यायल्यानंतर जनावराला विटॅमिनची गरज असते. सात, जनावराच्या शरीरातील फॉस्फरसचे प्रमाण वाढवते. आठ, आपले जनावर माझावरती येण्यास दमवत असेल किंवा उशिरा माझावरती येत असेल तर तुम्ही नक्की मल्टीस्टार डॉक्टरांच्या सल्ल्याने द्यावे असे माझे मत आहे. नऊ, जर आपले जनावर रेडा किंवा बैल असेल तर त्यांच्यामधील शुक्राणू वाढवण्यासाठी पण मल्टीस्टारचा उपयोग करू शकता. दहा, मित्रांनो, तुम्हाला जर आपले जनावर चांगल्या शरीराचे व निरोगी आरोग्याचे बनवायचे असेल तर तुम्ही मल्टीस्टार योग्य त्या डोसने त्याला दिले पाहिजे. आता बघूया वापरायचे कसे, म्हणजे की याचा डोस कसा आहे. जर तुमचे जनावर गाय असेल किंवा म्हैस असेल यांच्यासाठी दिवसातून एकदा वीस एम एल द्यायचे आहे. जर आपले जनावर कालवड असेल किंवा रेडी असेल तर पाच एम एल दिवसातून एक वेळ द्यायचे आहे. जर आपले जनावर शेळी असेल, मेंढी असेल यांच्यासाठी दिवसातून पाच एम एल एक वेळ द्यायचे आहे. योग्य डोस प्रमाणे आपल्या लाडक्या जनावराला द्या आणि बनवा आपल्या लाडक्या जनावरांना निरोगी आणि सदृश. धन्यवाद.